Kolhapur च्या समृद्ध सांस्कृतिक, कलात्मक आणि कुस्तीच्या वारशाचे प्रतीक म्हणून उभ्या असलेल्या केशवराव भोसले नाट्यगृह आणि खासबाग मैदान या ऐतिहासिक वास्तूंना लागलेली भीषण आग तीव्र वेदना देणारी आहे. या नाट्यगृहाच्या उभारणीला कुंभी कासारी समूहाकडून 5 लाख रुपयांची मदत देण्याची घोषणा माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी केली. करवीरचे माजी आमदार चंद्रदीप नरके आणि कुंभी कासारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळानं संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह आणि खासबाग मैदानाची पाहणी केली. कुंभी कासारी समूहाकडून केशवराव भोसले नाट्यगृहाच्या उभारणीसाठी 5 लाखांची मदत जाहीर केली. संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह आणि खासबाग मैदान हे Kolhapur जिल्ह्याचं वैभव होतं. अनेक कलाकारांचं माहेरघर तसंच महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी मल्लांचं व्यासपीठ आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्यानं अनेक आठवणींनी आज मनात गर्दी केली, अशा भावना माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी व्यक्त केल्या. यावेळी कुंभी कासारी सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष राहुल खाडे आणि कुंभी कासारी सहकारी बँकेचे संचालक उपस्थित होते.